हे दूध कोणासाठी आहे माहिती आहे? भुकेल्या छोट्या पिल्लांसाठी.
आणि काय करायली घासून ते?
थोडंसं दूध, पण मन मोठं आहे.
प्युअर दूध आहे, प्युअर.
प्युअर दूध आहे ते कुत्र्यासाठी ना, ते कुत्र्यासाठी प्युअर दूध आहे. चारा करून किती काळजी.
हे प्रेम आहे, कोणीही उपाशी नको, माणुसकी इथे आहे.
हा. नाही.
यू.
ये, चाल चाल चाल, ये काय, चाल का, खा खा खा, या या, खा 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 खा.
ते तुमच्यावर भुकतायत. म्या द्यायले म्या. मी रोज मम्मीकडून दूध आणणार आहे 10चं. हॅलो.
बोला.
रुद्र कुठे? द्या ना एकदा व्हिडिओ कॉल उचला. रुद्राजवळ द्या ना हो. यार, खायच्या नादात तुम्ही तसं करायला का? सुद्धा मध्ये खा ना.
हॅलो मित्रांनो, हे बघा, कुत्र्याला दूध दिला आता. तर छोटे छोटे पिल्ले आहेत, तर आता दूध पित आहेत बघा तुम्ही, आणि भांडणं पण करत आहेत.